नमस्कार, कल्याणी ग्राफिक्सच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गौराई निमंत्रण आमंत्रण पत्रिका कशी बनवायची हे बघणार आहोत. तर आमच्याकडे महालक्ष्म्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात गौराईंना ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कॅनवा ॲप ओपन केलेला आहे आणि इथे कॅनवा ॲप ओपन झाल्यानंतर पेज ओपन करून घेतलेला आहे. कस्टम साईजमध्ये विड्थ घेतलेला आहे आठशे त्रेपन्न आणि हाईट घेतलेली आहे आठशे आठ आणि त्याचं युनिट्स ठेवलेलं आहे पी एक्स पिक्स ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे खाली नाव येतं क्रिएट अ न्यू डिझाईन, इथे टच करून अशा व्हाईट कलरचा पेज ओपन करून घेतलेला आहे. बघू शकता इथे पेज आलेला आहे. आता आपल्याला एलिमेंट्समध्ये जायचं आहे. एलिमेंट्समध्ये बघा भरपूर सारे फो आहे, फोटो, व्हिडिओ, स्टिकर. तर इथला आपल्याला फोटो घ्यायचा आहे. तर फोटोमध्ये जाऊन इथे सर्च करायचं आहे आपल्याला रेड बॅकग्राऊंड म्हणून. इथे सर्च बॉक्स असतो, इथे सर्च बॉक्समध्ये लिहायचं असतं आपल्याला, तेव्हा ते बॅकग्राऊंड दिसतं आपल्याला. तर इथे मी चार नंबरचं जे बॅकग्राऊंड आहे ते घेणार आहे. थोडं वरतून आणि थोडं खालून असं ॲडजस्टमेंट करणार आहे. बघू शकता खालच्या साईडनं छोट्या छोट्या पायऱ्या आहे, ते पण कट करायचं आहे आपल्याला आणि साईडनी दोन्ही साईडनी आपल्याला छोटं छोटं करायचं आहे, ते म्हणजे कट करून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे कट करून फक्त मला तो रेड भाग जो आहे तोच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे ते व्यवस्थित सेट करून इथे डॉटने असं मोठं करायचं किंवा व्यवस्थित बसत असेल तर तसंच लावून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे लावून घेतलेलं आहे. पुन्हा इथे बघा अपलोडमध्ये आले मी, अपलोडमधून एक महालक्ष्मींचा फोटो घेते, एकच आहे माझ्याकडे, तर तो त्याला मी फ्लिप हॉरिझॉन्टल करते. आणि फ्लिप हॉरिझॉन्टल कसं करायचं तर मी याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे व्हिडिओमध्ये, इन्फॉर्मेशन म्हणून व्हिडिओ आहे, कॅनवा बेसिक इन्फॉर्मेशन म्हणून, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यामध्ये ग्रुप कसं केलेलं आहे सर्व सांगितलेलं आहे. कारण इथे जर व्हिडिओमध्ये सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मी ते शॉर्टकटमध्ये व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला थोडा फास्टमध्ये, आणि तिथे बघू शकता तुम्ही तर कसं बनवायचं ग्रुप, हॉरिझॉन्टल, डुप्लिकेट, एका पेजवरून दुसऱ्या पेजवर कसं न्यायचं हे सर्व सांगितलेलं आहे.
बघा आता इथे फोटोला छोटं करून घेते आणि याचा ब्राईटनेस वगैरे वाढवलेला आहे. ब्राईटनेसमध्ये जाऊन त्याचा ब्राईटनेस ठेवलेला आहे मी तीसपर्यंत आणि याचे बॅकग्राऊंड पण डिलीट केलेलं आहे. अशा प्रकारे हा फोटो थोडासा ॲडजस्ट केलेला आहे. तो मला फक्त हातापर्यंतच पाहिजे होता आणि मी डॉटनी थोडा मोठा करते आणि याच फोटोला मी डुप्लिकेट करते आणि इथे एका साईडला लावून घेते. म्हणजे दोन साईडनं दोन फोटो ठेवायचे आहे आणि मध्ये मला गणपती बाप्पा ठेवायचा आहे. तर पुन्हा मी इथे व्यवस्थित असं लावून व्यवस्थित सेट करून ठेवते आणि पुन्हा अपलोडमध्ये जाऊन मी अपलोडमध्ये घेऊन ठेवला होता अगोदरच, तर इथे गणपती बाप्पांचा फोटो घेते आणि त्याला व्यवस्थित छोटं करून आणि याचे पण बॅकग्राऊंड डिलीट करून इथे व्यवस्थितमध्ये लावून घेते. तर अशा प्रकारे आपण हे दोन्हीही ठेवलेले आहे, म्हणजे तीन फोटो ठेवलेले आहे. यांना ग्रुप करायचं असेल तर तुम्ही ग्रुप करू शकता. तर मी इथे ग्रुप वगैरे काही केलेले नाही आहे, इथे व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे.
आणि इथे बघा थोडं मोठं करते आणि याचा पण ब्राईटनेस वाढवून घेते गणपती बाप्पांच्या फोटोचा. यांचा पण मी तीसपर्यंतच ठेवते. इथे दुसरं पेज ओपन करून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल डिझाईन मी टच केलेलं आहे ते बॉर्डरला, ते कॉपी करते आणि दुसऱ्या पेजवर पेस्ट करते. तर अशा प्रकारे मी इथे कॉपी करून असं व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे.
आणि मी दुसऱ्या पेजवर येते आणि दुसऱ्या पेजवरचं जे खालची बॉर्डर आहे ती पण मी कॉपी करते आणि आपल्या जे पेजवर डिझाईन बनवत आहे त्या पेजवर पेस्ट करते. तर अशा प्रकारे मी हे कॉपी पेस्ट करून व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आणि आता हे बघूया आपण आपल्याला कसं बनवायचं आहे. तर बघा आता मी इथे, इथे पुन्हा डुप्लिकेट केलेला आहे. तुम्हाला कलर कसा द्यायचा हे सांगते मी अगोदर. तर इथे मी हे लावून घेतलेलं आहे, बघू शकता इथे छोटंसं असं करून. आणि याला कलर द्यायचा असला तर कलरच्या ऑप्शनमध्ये जायचं आणि म तुम्हाला जर सेम कलर हवा असेल, मी जो बॅकग्राऊंडला कलर दिलेला आहे तो, तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, जो कलर त्या पट्टीला कलर आहे म्हणजे बॉर्डरला कलर आहे त्याला टच करायचं अगोदर. पुन्हा ऐका, ज्याला तुम्हाला कलर द्यायचा आहे, आता मला त्या छोटे छोटे जे मी हे घेतलेले आहे, पट्टी घेतलेली आहे, त्याला कलर द्यायचा आहे डिझाईनला, तर मी त्याला सिलेक्ट करेल अगोदर. आणि जो पेन टूल आहे तो ज्या कलर जो कलर द्यायचा आहे, आता मला तो ब्राऊन कलर द्यायचा आहे, त्या कलरवर मी सर्कल नेईल, नंतर मी त्याला डन करेल. म्हणजे जो सर्कल नेला मी तो कलर दिला, तो कलर डन केल्यानंतर त्या डिझाईनला लागणार आहे. अशा प्रकारे हा कलर द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा कलर दिलेला आहे आणि एकावर एक ठेवून व्यवस्थित लावून घेतला आहे. फोटोमध्ये आले, पुन्हा एलिमेंट्समध्ये येऊन फोटोमध्ये आले आणि पुन्हा मी इथे ग्रॅफिक्समध्ये जाणार आहे. तर अशा प्रकारे मी ग्रॅफिक्समध्ये आले आणि इथे बघा ग्रॅफिक्समध्ये मला सर्च करायचं आहे कर्वड टेक्स्ट बॉक्स म्हणून. तर मी इथे केलं आणि इथे भरपूर सारे आले. तर मला मी ह्या ब्लॅक कलरचा घेतला, रेडच्या वरचा, आणि याला असं व्यवस्थित इथे ॲडजस्ट केलेलं आहे. बघू शकता तुम्ही फ्लिप हॉरिझॉन्टल केलेला आहे दोन्ही याला, आणि याला एका एका बॉक्सला मी कलर दिलेला आहे, खाली कलरचं ऑप्शन येते. तर अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतलेला आहे. मी इथे व्हिडिओ फास्ट केलेला आहे. तर मी अशी आशा करते की तुम्हाला समजलं असेल, तर जास्त व्हिडिओ मोठा नको व्हायला. तर बघू शकता इथे मी असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. टेक्स्ट बॉक्स असं बनवायचं आहे ते आपल्याला, आणि इथे ॲडजस्ट करायचं आहे. इथे मी दोन तीन वेळा असं हे केलेलं आहे डुप्लिकेट आणि व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि इथे बघा खालच्या साईडने पण तोच आहे, फक्त वरच्या साईडने मी ते बॉर्डर दिसण्यासाठी मी ते छोटं मोठं करून व्यवस्थित लावलेलं आहे, दोन वेळा तीन वेळा डुप्लिकेट करून. तर बघू शकता आता मी इथे ग्रॅफिक्समध्ये आले. ग्रॅफिक्समध्येच मी सर्च केलं बॅकग्राऊंड म्हणून, फक्त मी बॅकग्राऊंड म्हणून केलेलं होतं. आणि आता मला बॅ बॅकग्राऊंडला लाईट कलर द्यायचा होता, तर मी इथे सर्कल मी अगोदर त्या बॅकग्राऊंडला टच केलं. इथे कुठे कुठलंही बॅकग्राऊंड घेतलेलं नाही आहे, फक्त मी इथे जे महालक्ष्मींचा फोटो ठेवलेला आहे त्यासाठीच मी इथे बॅकग्राऊंड घेतलेला आहे, छोटंसं ॲडजस्ट करून लावलेलं आहे. मी फक्त इथे जे व्हाईट पेज आहे ना तेच घेतलेलं आहे ऑलरेडी, आणि यालाच कलर दिलेला आहे आपण कॉर्नरला, आणि जे आपण छोटे छोटे ग्रॅफिक्स बनवलेले आहे त्याला, तर यालाच मी कलर दिलेला आहे. जो तुम्हाला कलर दिसत आहे बॅकग्राऊंड घेऊन मी कलर दिलेला आहे, त्याला मी कलर देण्यासाठीच ते बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. ते आपलं ऑलरेडी व्हाईट कलरचं पेज ओपन होते तेच पेज आहे.
तर अशा प्रकारे मी ते लावून घेतलेलं आहे आणि मला ते जे बॉर्डर दिलेली आहे त्याला आणि याला सेम कलर द्यायचा होता म्हणून मी ते हे घेतलेलं आहे बॅकग्राऊंड. तर अशा प्रकारे आपण इथे बॅकग्राऊंड घेतलेला आहे आणि कलर वगैरे दिलेला आहे. तर मी इथे ऑलरेडी तयार करून ठेवलं होतं सर्वच टेक्स्ट वगैरे आणि हे ग्रॅफिक्स वगैरे. तर मी हे सर्व कॉपी करते आणि इथे पेस्ट करते दुसऱ्या पेजवर. तर इथे बघू शकता तुम्ही हे जे सर्व ग्रॅफिक्स वगैरे आहे आणि हे जे पी एन जी वगैरे दाखवलेले आहे मी स्थळच्या हे कशा बनवल्या आणि हार वगैरे कसा लावला आणि जे पाऊल वगैरे दिसत आहे हे पण कसं बनवलं हे पण बघूया आपण इथे शॉर्टकटमध्ये. तर अशा प्रकारे मी हे सर्व टेक्स्ट लावून घेतलेलं आहे आणि इकडे दुसऱ्या पेजवर पेस्ट करत आहे मी. छान प्रकारे असं लावून घ्यायचं आणि छान दिसते आपली पत्रिका. तर बघा आता इथे बघू शकता मी इथे सर्व थोडं थोडं ॲडजस्ट करून दाखवत आहे तुम्हाला कसं करायचं. तर अशा प्रकारे ॲडजस्ट केलं. आता पुन्हा मी आले एलिमेंट्समध्ये. तर मी इथं आले होते शेपमध्ये, स्क्वेअर घेतला पहिल्या नंबरचा आणि त्याला टच करून असं दिसलं, मोठा होता तो. टच केल्यानंतर याला छोटं केलं डॉटने आणि ती छोट्या छोट्या लाईन आहे त्यांनी पण मी छोटं करून घेतलं आणि याला राऊंड कॉर्नरमध्ये आले मी. कॉर्नर्समध्ये बघू शकता इथे तुम्हाला कॉर्नर्स दिसेल आणि त्या कॉर्नर्सला वाढवून घेतलं मी, ते ठेवलं चाळीसपर्यंत. तुम्ही पूर्ण पण करू शकता, त्याला पूर्ण राऊंड येतो एक. तर मी इथे चाळीसपर्यंत केलं याला आणि याला छोटं करून घेतलं आणि असं लावून घेतलं. आणि इथे बघा डॉटने छोटं करायचं आहे, असं डॉटने छोटं केलं तिथे जेवढं नाव आहे तेवढं. आणि दोन्ही पण मी सेमच केले, म्हणजे एकच करून घेतलं आणि त्याला मग डुप्लिकेट केलं. आणि इथे बघा इथे जे तुम्हाला छोटं छोटं दिसत आहे ना हे,
तर अशा प्रकारे छोटं छोटं करून घेतलेलं आहे आणि याला ॲडजस्ट केलेलं आहे. तर आता याला पुन्हा डुप्लिकेट करायचं आहे, छोटं छोटं बनवायचं असेल तर, आणि याला सरळ करायचं आहे आणि तुम्हाला जो कलर हवा असेल तो कलर देऊ शकतो. तर मी इथे ग्रीन कलर घेतलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी आणि बघू शकता इथे छोटं मोठं करून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा तुम्हाला दिसत असेल हे छोटं छोटं कसं बनवलेलं आहे. तर याला पुन्हा डुप्लिकेट केलं आणि याला छोटं छोटं करून असं लावून घेतलेलं आहे एकावर एक.
अशा प्रकारे आपण हे लावून घेतलेलं आहे छोटं मोठं करून. तर असं हे ग्रुप वगैरे करून व्यवस्थित असं डुप्लिकेट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे दुसरं पण असंच तयार करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि तुम्हाला जे महालक्ष्मी नाव दिसत आहे रेडमध्ये आणि बाकीचं जे समस्तक नारळे परिवार हे जे सर्व दिसत आहे याला मी अपरिचित नावाचा फॉन्ट दिलेला आहे मराठीमधला, म्हणजे देवनागरीमधला. आणि पुन्हा मी एलिमेंट्समध्ये आले आणि इथे ग्रॅफिक्समध्ये आले. ग्रॅफिक्समध्ये मला सर्च करायचं आहे फूड प्रिंट म्हणून सर्च करायचं आहे. तर इथे तुम्हाला पाऊलचे जे फोटो आहे तो मिळेल. तर इथे घेतला मी आणि याला छोटं केलं, बघू शकता. आता इथे मी थोडं मोठं करूनच दाखवते कसं बनवायचं म्हणून. तर बघा आता इथे पुन्हा मी इथे एलिमेंट्समध्ये येते आणि याची जे पोझिशन आहे मी सर्व फॉरवर्ड करून घेतलेली आहे पोझिशनमध्ये जाऊन. आणि इथे मी सर्च करणार आहे येलो सर्कल ग्रेडियंट म्हणून. तर इथे सर्च करू करायचं आहे आपल्याला आणि तिथे सर्कल येणार आहे अशा प्रकारे. इथे बघा मी येलो कलरचा हा सर्कल घेतलेला आहे बघू शकता इथे. आणि हे जे पाऊल दिसत आहे तुम्हाला, पाऊलं महालक्ष्म्यांचे, याची मी जी पोझिशन आहे फॉरवर्ड केलेली आहे आणि इथे असं लावून घेतलेला आहे. आणि याला ग्रुप करायचं आहे आपल्याला सर्व याला. आणि पुन्हा आपल्याला एक सर्कलची डिझाईन घ्यायची आहे जे बॅकग्राऊंडला दिलेली आहे ती बघू शकता. पुन्हा मी इथे सर्कल डिझाईन म्हणून सर्च करते, तर इथे सर्कल डिझाईनच्या भरपूर साऱ्या डिझाईन येतात. बघू शकता मी ही घेतलेली आहे आणि याला टच करून असं घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित सर्कलवर असं लावून घेते मोठं करून आणि याला रेड कलर देते. बघू शकता इथे. तर मी हा थोडा व्हिडिओ फास्टमध्ये केलेला आहे, कारण कसं व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला म्हणून. बघा आता या डिझाईनला पण रेड कलर द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी ह्याला कलर दिलेला आहे आणि याला सर्वांना ग्रुप वगैरे करून छोटं मोठं करून ॲडजस्ट करायचं आहे. तर अशी मी आशा करते की तुम्हाला समजलं असेल. आणि टेक्स्टमध्ये जाऊन आपलं टेक्स्ट लिहायचं आहे पूर्ण पत्रिकेचं. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि छान अशी आपली पत्रिका तयार झालेली आहे. पुन्हा मी एलिमेंट्समध्ये येते आणि इथे मी सर्च करते कलश म्हणून, पूजा कलश म्हणून सर्च करते. आपल्याला एक कळस घ्यायचा आहे आणि छान असा छोटासा करून तेथे जे नाव लिहिलेलं आहे श्री गणेशाय नमः तिथे ठेवायचं आहे दोन्ही साईडनी आणि छान दिसत आहे आपलं पत्रिका. तर इथे असं दोन्ही साईडनी लिह कॉपी करते आणि लावून घेते आणि याला ग्रुप वगैरे करायचं असेल तर करू शकता. मी इथे ग्रुप वगैरे काही केलेलं नाही आहे, थोडं ॲडजस्ट केलेलं आहे. अशा प्रकारे आपली ही पत्रिका बनवलेली आहे आपण छान प्रकारे. तुम्हाला ही पत्रिका कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पत्रिकेच्या डिझाईनमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.